संविधानाची खरी हत्या कोणी केली? 25 जून संविधान हत्या दिन म्हणून पाळला जावा यासाठी गृह मंत्रालयाने वटहुकूम काढून जाहीर केले. आता संविधानाबद्दल अमित शहा, नरेंद्र मोदी यांना किती कळते? ED, CBI, IT यांच्यामार्फत हिंदुस्थानातील इतर पक्षातील भ्रष्टाचारी मास लीडर आपल्याकडे घेतले, ज्यांची भ्रष्टाचाराची पाळेमुळे प्रशांत महासागरापर्यंत पोहोचली आहे. निवडणूक आयोग, विधानसभा सभापती यांनी महाराष्ट्रात रंगविलेले विनोदी नाटक, ज्याला सुप्रीम कोर्टाने बेकायदेशीर ठरवले होते. 25 जून 1975मध्ये पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी सरकारी बाबू ताळ्यावर आणण्यासाठी आणीबाणीला चार्ज केले. आता त्याचे थडगे बांधले गेले. भाजपवाले त्या थडग्यावरील माती उकरत आहेत. त्यावेळी शिवसेना प्रमुखांनी सरकारी मंडळी मोडीत काढण्यासाठी आणीबाणीला समर्थन दिले होते. आता मात्र मते मिळावीत म्हणून ठाकरेंच्या फोटोचा आधार महाराष्ट्रात घ्यावा लागतो. महागाईवर नियंत्रण नाही, शेतमालाला रास्त भाव नाही, तरुणांच्या हाताला काम देण्याऐवजी लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडकी मेहुणी, लाडका मित्र, लाडका कंत्राटदार, लाडका उद्योगपती, लाडकी अडाणी, लाडका अडाणी असले फालतू उद्योग सुरू आहेत. याबद्दल खातरजमा करावी. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावं. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.